महाराष्ट्रातला एक सगळ्यात मोठा पुरस्कार, एक नंबरचा पुरस्कार हा आज मला तुम्ही प्रदान केलात. त्याचा मला खरोखरच आनंद होतोय, कारण ज्या महाराष्ट्रात मी जन्मलो, जी महाराष्ट्राची भूमी माझी म्हणजे कर्मभूमी आहे, अशा गोष्टीचा मला तुम्ही सत्कार करावात याच्यासारखी दुसरी मोठी गोष्ट कुठली असणार नाहीये. महाराष्ट्र शासनाचे मी त्याकरता मनोमन अभिनंदन करतो की त्यांनी मला या पदाला नेऊन बसवलं. कारण ज्या लोकांना ह्या महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त झालाय ती यादी एवढी मोठ्या लोकांची आहे की त्या मोठ्या लोकांच्या मध्ये मला देऊन त्यांनी नेऊन बसवलं, ही माझ्यासाठी कधीही न विसरण्यासारखी गोष्ट आहे असं मला वाटतं.